नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उडीद या शेतमालाचे वेगवेगळ्या बाजार समितीतील महाराष्ट्रातील बाजारभाव. तर मित्रांनो, हे जे बाजारभाव आहे 30 सप्टेंबरचे आहे. तर इथे बघू शकता, पहिली बाजार समिती लासलगाव, इथे 7 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 5801 रुपया, जास्तीत जास्त दर 84 8452 रुपये आणि सर्वसाधारण दर 7001 रुपया. बाजार समिती पुणे इथे 3 क्विंटलची आवक होती. 10,100 रुपये कमीत कमी, 11,000 रुपये जास्तीत जास्त आणि ॲव्हरेज दर 10,550 रुपये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण डेली बेसिसवर मी इथे तुमच्यासाठी वेगवेगळ्या बाजार समितीतील बाजारभाव घेऊन येत असतो. बाजार समिती बार्शी इथे 86 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 5,500, जास्तीत जास्त दर 7,200 आणि ॲव्हरेज दर 6,000 रुपये. बाजार समिती बार्शी वैरांग इथे 81 क्विंटलची आवक होती. 5,500 रुपये कमीत कमी, 7,451 रुपये जास्तीत जास्त आणि 6,500 रुपये इथे ॲव्हरेज दर उडदाला भेटला. त्यानंतरची बाजारपेठ बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, 2 क्विंटलची आवक होती. 5800 रुपये इथे उडीद खपला. बाजार समिती नांदेड इथे 6 क्विंटलची आवक होती. 4800 रुपये कमीत कमी, 6350 रुपये जास्तीत जास्त आणि 5400 रुपये ॲव्हरेज दर इथे उडीद या शेतमालाला भेटला. नंतरची बाजार समिती उडीद बाजारभाव सिन्नर. बाजार समिती सिन्नर इथे 1 क्विंटलची आवक होती आणि इथे 6250 रुपये ॲव्हरेज उडदाला बाजारभाव भेटला. बाजार समिती पाचोरा इथे 10 क्विंटलची आवक होती. 6400 रुपये कमीत कमी दर, 8000 रुपये जास्तीत जास्त दर आणि 7200 रुपये इथे ॲव्हरेज दर उडदाला भेटला. उडीद बाजारभाव कारंजा. बाजार समिती कारंजा इथे 230 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 4850 रुपये, जास्तीत जास्त दर 10,005 रुपये आणि सर्वसाधारण दर इथे 6700 रुपये एवढा उडदाला भेटला. उडीद बाजारभाव करमाळा, 3538 क्विंटलचा या बाजार समितीत आवक होता. 6500 रुपये कमीत कमी दर आणि जास्तीत जास्त दर इथे 7880 रुपये आणि इथे ॲव्हरेज दर 7500 रुपये इथे होता. उडीद बाजारभाव लासूर स्टेशन, 118 क्विंटलची आवक होती. 5000 रुपये कमीत कमी दर, 6650 रुपये जास्तीत जास्त दर इथे उडदाला भेटला. उडीद बाजारभाव कर्जत इथे 1099 क्विंटलची आवक होती. 7000 रुपये कमीत कमी दर, 7600 रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे 7400 रुपये इथे ॲव्हरेज दर उडदाला भेटला. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाजार समिती बीड इथे 107 क्विंटलची आवक होती. 5760 रुपये कमीत कमी दर, 7251 रुपये इथे जास्तीत जास्त दर आणि 6469 रुपये ॲव्हरेज दर इथे उडदाला भेटला.
बाजार समिती खामगाव 170 क्विंटलची आवक होती, 6150 रुपये कमीत कमी दर, 7200 रुपये जास्तीत जास्त दर आणि 6675 रुपये ते ॲव्हरेज दर उडदाला भेटला. बाजार समिती इथे मंगरुळपीर 5 क्विंटलची आवक होती, 7000 ते 8200 या दरम्यान इथे उडीद खपला. उडीद बाजारभाव धर्माबाद इथे 160 क्विंटलची आवक होती, 4600 रुपये कमीत कमी दर आणि 8000 रुपये जास्तीत जास्त दर इथे उडदाला भेटला. तर मित्रांनो, सर्व बाजार समित्या जर कव्हर केलं तर व्हिडिओ खूप मोठा बनतो, त्या कारणाने मी जे मेन मेन बाजार समिती आहे इथे मी कव्हर करत असतो. तर तुम्ही मित्रांनो, तुम्ही जर तुम्हाला कुठल्या स्पेसिफिक जर बाजार समितीची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला सांगत जा. जसं तुम्ही बघू शकता, उडीद बाजारभाव जालना 174 क्विंटलची आवक होती, 5300 ते 7786 रुपये या दरम्यान उडीद खपला. उडीद बाजारभाव अकोला इथे 129 क्विंटलची आवक होती, 5800 रुपये कमीत कमी दर आणि 8200 रुपये जास्तीत जास्त दर इथे उडदाला भेटला. धुळे इथे 6 क्विंटलची आवक होती. जळगाव इथे तुम्ही बघू शकता 6300 ते 7380 या दरम्यान उडीद खपला. मालेगाव इथे 8500 ते 9001 रुपयाच्या दरम्यान उडीद खपला. चोपडा इथे 10 क्विंटलची आवक होती. अकोट इथे 60 क्विंटलची आवक होती आणि 6900 रुपये इथे ॲव्हरेज उडदाला भाव भेटला. चिखली इथे 108 क्विंटलची आवक होती, 6761 रुपये ॲव्हरेज भाव भेटला. अक्कलकोट इथे 432 क्विंटलची आवक होती, 6800 रुपये कमीत कमी दर, 8276 रुपये जास्तीत जास्त आणि 7500 रुपये ॲव्हरेज दर इथे भेटला. वाशिम इथे 60 क्विंटलची आवक होती, बाजारभाव तुम्ही बघू शकता. वाशिम अनसिंग इथे 9 क्विंटलची आवक होती. अमळनेर इथे 15 क्विंटलची आवक होती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघू शकता चाळीसगाव इथे 5 क्विंटलची आवक होती. भोकर इथे 1 क्विंटलची आवक होती. मलकापूर इथे 54 क्विंटलची आवक होती, 6700 रुपये इथे ॲव्हरेज उडदाला भाव भेटला. श्रीरामपूर इथे बघू शकता तुम्ही 5000 रुपये उडीद खपला. शेगाव इथे 35 क्विंटलची आवक होती. शेगाव बोधेगाव इथे 6 क्विंटलची आवक होती. गेवराई इथे 4 क्विंटलची आवक होती, 6000 रुपये ॲव्हरेज दर भेटला. परतूर इथे 5 क्विंटलची आवक होती, 6000 रुपये इथे ॲव्हरेज दर भेटला. देऊळगाव राजा इथे 4000 रुपये ॲव्हरेज दर भेटला. इथे बघू शकता लोणार इथे 6000 रुपये ॲव्हरेज दर भेटला. मोहोळ इथे बघू शकता 6500 रुपये ॲव्हरेज दर भेटला. औसा इथे 6286 रुपये इथे ॲव्हरेज दर उडदाला भेटला. तर मित्रांनो, तुमची जर बाजारपेठ इथे कव्हर नसन झाली तर तुम्ही नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, जेणेकरून मी तुमच्या कमेंटचा जो आहे बाजार समितीत काय भाव गेला तर नक्की तुम्हाला त्या कमेंटचं उत्तर देईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.